होय होय, ते उडवायचं तसं.
शेतकऱ्यांना विनंती करतो की त्यांनी जो लाल कलरचा कापड आहे तो त्यांनी वर करायचा आहे आणि आपल्या सर्वांच्या
10 मिनिटात चालू आहे वाटतं.
म्हणा की एक
एक
सावधान.
बरं, यांना म्हणतील तू यासाठी आलता.
जेवण तुम्ही तुम्ही करा म्हणून. नाही नाही, मरगळे साहेबांच्या घरी इकडं. मरगळे साहेबांच्या घरी, मरगळे साहेब.
तर मी शेतकऱ्यांना विनंती करतो, इंडियामध्ये सगळ्यात पहिलं लॉन्च जे आहे ते आपल्या आटपाडी या तालुक्यामध्ये होत आहे, तर त्यांनी लाल कापड वर करावं आणि
आपण बघा
कोणचा?
मध्ये
तिकडला की की कुठं आहे ते?
तर मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की टाळ्यांच्या एका गडगडीमध्ये आपलं झालं पाहिजे.
साहेब.
नारायणगावमध्ये आपला एक फील्ड झाला होता, त्या ठिकाणी आपण लाईव्ह त्याचं हे केलं होतं. आपण बऱ्याचशा फील्डला दाखवतो पण. तर हा जो राईट साईडचा जो आहे ना, हा आहे निमॅटोड. तुम्ही जे पाहताय त्या गाठी मुळावरच्या, त्याच्या आतमध्ये जो किडा असतो त्याला हा निमॅटोड, आणि खूप लहान, उघड्या डोळ्यांना दिसत नाही. म्हणजे आपण जरी म्हटलं आता जाऊया निमॅटोड पाहायला, तो दिसणार नाही, त्याला मायक्रोस्कोप खालीच पाहावं लागतं, है ना. तर हा अशा प्रकारचा दिसतो आणि त्याची लाईफ सायकल कशी असते काय ते पण पाहूयात. आणि हा बऱ्याचशा पिकांमध्ये असतो. तर ग्लोबली जर तुम्ही पाहिलं तर त्याच्या जवळपास 6000 पेक्षा जास्त जाती आहे. म्हणजे प्रत्येक पीक, कुठलेही पीक असो त्याला निमॅटोड असतो. काही मध्ये दिसतात त्याची लक्षणं, काही पिकांमध्ये लक्षणं दिसत नाही, बट जवळपास प्रत्येक पिकामध्ये निमॅटोड हा असतोच. आणि तो कुठल्याही वातावरणाला फार म्हणजे चांगल्या प्रकारे तो जगू शकतो. अडॅप्टिव्ह म्हणतो ना, तर वातावरण कसं आहे, टेम्परेचर किती जास्त असू द्या, कमी असू द्या, कसे वातावरण असू द्या, तर अनुकूल हवामानामध्ये वाढतं आणि त्याची फार मोठ्या प्रमाणात त्याची वाढ होत असते, नुकसान करतात. काही निमॅटोड असतात ते हानिकारक असतात, काही निमॅटोड असतात ते हानी पोचवत नाही. पण बरेचसे जे निमॅटोड आहेत, जवळपास 10 ते 12 प्रकारच्या स्पेसिस, त्याच्यामध्ये बऱ्या प्रकारची हानीही होत असते. आणि त्याचा हा असं वेगवेगळ्या प्रकार तुम्ही पाहू शकता चित्रामध्ये ना.
ज्याला तोंड नसेल त्याला स्टायलेट म्हणतात. त्याच्यामध्ये ते मुळामध्ये एंट्री करतं आणि त्याच्या वेगवेगळ्या हे शरीराचे अवयव दाखवले आहेत. तर त्याचं डॅमेज, आता वेगवेगळ्या पिकामध्ये डॅमेज कसं, निमॅटोडचं डॅमेज तुम्हाला लक्षात येत नाही. आता इव्हन मी डाळिंब जर विचार केला तर बऱ्याच लोकांना निमॅटोड कळणार नाही आला. हा, आता जे अनुभवी लोक ज्यांना खूप दिवसापासून आपण करतो त्यांना कळतंय हा निमॅटोड आलेला आहे, पण लवकर लक्षण दिसत नाही. फळ म्हणजे भाजीपाला पीक त्याच्यामध्ये लगेच लक्षात येईल की झाडाची वाढ थांबली आहे किंवा पिवळं पडलं असेल पानं किंवा पानगळ होतीये, फळाची वाढ चांगली होत नाहीये, तर हे लक्षण जमिनीच्या वरती दिसतात. आणि या प्रकारे तुम्ही पाहू शकता, इथं दाखवले काही त्या पिकामध्ये कशा प्रकारे इथं मध्येच गॅप पडलेला आहे, पाने पिवळी पडलेली आहेत, पानगळ होते, झाडाची वाढ होत नाही किंवा फुलांची संख्या कमी लागते, फळांची संख्या कमी लागते, फळांची संख्या.